हाय फ्रेंड्स, मी आरोही. तर आज आपण एक धडा पाहणार आहोत. धड्याचं नाव आहे बाजार. तर ह्या धड्यात कोण कोण दिसतंय बरं? हे पहा, हे आहे कुसुम, हा आहे कुणाल आणि हे आहे त्यांचे बाबा. तर पाहूयात बाबा मुलांना काय बोलताय. कुसुम तुला बावली हवी? कुसुम तुला बावली हवी असं बाबा कुसुमला विचारतायत. बाबा मला बावली हवी असं कुसुम बाबांना सांगते की बाबा मला बावली हवी. बाबा कुणालला विचारताय, कुणाल तुला रुमाल हवा? मग कुणाल सांगतोय की बाबा मला गुलाबी रुमाल हवा, म्हणजे बाबा मला गुलाबी रुमाल पाहिजे. कुणाल हे हा धर रुपया, म्हणजे बाबा याला रुपया देताय. दुकानावर जा म्हणजे दुकानात जा. कुसुमला एक बाहुली आण म्हणजे कुसुमला बाहुली आण एक. तुला गुलाबी रुमाल आण म्हणजे दुकानातून तुला गुलाबी रुमाल आण. बाळाला फुगा आण, लाल लाल खुळखुळा आण, म्हणजे बाळाला एक फुगा आण आणि लाल लाल खुळखुळा आण. खुळखुळा वाजला खुळू खुळू, बाळ धावलं दुडू दुडू, म्हणजे खुळखुळा वाजला खुळू खुळू आणि बाळ धावलं दुडू दुडू.